Good morning. तर आज सकाळपासूनच मम्मीला आणि मला बरं वाटत नव्हतं, त्यामुळे पप्पा आम्हाला हॉस्पिटलला घेऊन जाणार होते. पटपट आवर आम्ही पप्पांसोबत पप्पांच्या गाडीमध्ये जाणार होतो हॉस्पिटल. त्याच्यानंतर चेकअप वगैरे केलं, गोळ्या घेतल्या आणि मम्मीचं थोडंसं मिक्सरचं काम होतं, त्याच्यामुळे ते केलं आणि बसने घरी निघालो. तिथून आल्यावर मला पारनेरला जायचं होतं, मग मी दादाला घेऊन पारनेरला गेले आणि रस्त्यातच बघा दिदीची पर्स पण वाटतच पडली, मग ती पळत गेली आणि घेऊन आली. आणि याला बघा किती लाज वाटत होती कॅमेऱ्यात पाहिजे. त्यानंतर रस्त्यात आम्हाला मंदिर भेटलं, तिथं पाया वगैरे पडलो हाताने आणि मग आम्हाला बस भेटली रस्त्यामध्ये. आम्ही हिनेच कॉलेजला यायचं जायचं. रस्त्यात मंदिरं भेटणे is temporary, but त्याला पाहून हात जोडणे is permanent. त्यानंतर आम्ही पारनेरला गेलो, दिदीला थोडंसं सामान घ्यायचं तिथे घेतलं. त्यानंतर मी माझं कॉलेजचं काम पूर्ण केलं आणि भूक लागली होती, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं बाहेर खाल्लं. त्यानंतर आम्ही घरी निघालो आणि पावसाचं वातावरण झालं तर पाऊस पण यायला लागला होता. त्यानंतर आम्ही घरी आले आणि खूप कंटाळा आला होता, फ्रेश झाले आणि त्यानंतर मला झोप पण आले, त्याच्यामुळे झोपले. So thank you, like, share आणि सबस्क्राईब करा.